सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना शिरढोणकरांच्या वतीनं एक हात मदतीचा. सध्या सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना महापुराचा सामना करावा लागतोय. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माढा, मोहोळसह अनेक तालुक्यांना पावसानं झोडपल्यामुळे नद्यांना महापूर आलाय. पूर परिस्थितीनं जनजीवन विस्कळीत झालंय. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गावातील अनेक घरं पाण्याखाली गेल्यानं नागरिकांना महापुराचा सामना करावा लागतोय. त्यासाठी श्रीदत्त साखर कारखान्याच्या वतीनं व उद्यान पंडित गणपतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिरढोणमधील दादांचे कार्यकर्ते शिरढोणमधील नागरिकांच्या घरी भेट देऊन सोलापूर जिल्ह्यातील महापुराच्या विळख्यात सापडलेल्या नागरिकांच्यासाठी मदत म्हणून कपडे, धान्य मदत स्वरूपात उपलब्ध करून सोलापूर जिल्ह्यात पोहोचवण्याचं काम करतात. यासाठी शिरढोणमधील नागरिकांचा देखील मोठा प्रतिसाद व मदत मिळते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.
बीड, जालना, सोलापूर, परभणी जिल्ह्यात महापुरानं थैमान घातल्यामुळं आमचे नेते गणपतराव दादा पाटील, दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक, त्यांच्या सूचनेनुसार आणि त्यांना मदत करण्यासाठी आम्ही शिरढोण या गावातून मदत गोळा करून पोहोचवण्याचे काम करीत आहोत.
शेतकरी साखर कारखान्याचे चेअरमन आणि आमचे नेते आदरणीय गणपतरावदादा पाटील यांच्या सूचनेनुसार मराठवाड्यामध्ये जे पूर आलेला आहे, त्याची जे नुकसान भरपाई झाले, आमच्याकडून धान्य वगैरे असे काही ते त्यांना मदत पुरवण्याचं त्यांनी सूचना केलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळं म्हणजे त्यांना मदत करण्याचं काम आम्ही करतो आहे.